महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, मुंबई पोलीस मुंबई शहरचं जे काही ग्राउंड सुरू आहे, तर मुंबई ग्राउंड आता सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते आता अंतिम टप्प्यात आहे. तर त्याचा जो काही कट ऑफ आहे तो कधी लागणार आहे आणि कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल, कोण कोण विद्यार्थी मुंबईला पोलीस होऊ शकतात, लेखी परीक्षा देऊ शकतात, ओपन असो ओ बी सी असो, तर कुठल्या कॅटेगरीसाठी किती कट ऑफ लागणार आहे, कोण कोण पात्र होईल आणि कोणाला या ठिकाणी पोलीस होता येणार आहे मुंबईला, तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, मुंबई पोलीस भरती संदर्भात ही अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये पुरुष असतील, महिला असतील, जर पंचवीस मार्क असतील तुम्हाला तरी तुम्ही पेपर देऊ शकतात, तुम्ही प्रेकरसाठी क्वालिफाय आहेत, तुम्हाला पोलीस होता येणार आहे. तर संपूर्ण जी काही माहिती आहे ही एक अपडेट आहे आणि अतिशय महत्त्वाची आहे तुमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ज्यांचं मुंबईला ग्राउंड झालेलं आहे आणि ज्यांचं कारागृह बाकी असतील, इतर ठिकाणी बाकी असतील, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आता शेअर करून टाका, लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मुंबईच्या कट ऑफची भरपूर विद्यार्थी प्रतीक्षा करताय. कट ऑफ कधी लागल, पोलीस शिपाई चालक असो किंवा पोलीस शिपायाचा, आणि तीच फायनली अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. परंतु त्याच्या अगोदर तुम्ही लेखी परीक्षेसाठी जर पात्रच नाही झाले तर तुमचं या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तर तुम्ही लेखीसाठी कधी पात्र होणार आहे, क्वालिफायला तुम्हाला किती मार्क असतील, एवढे मार्क असतील तरच पोलीस होता येईल, अदरवाईज तुम्ही अपात्र होणार आणि भरपूर विद्यार्थ्यांची मेहनत वाया जाणार आहे किंवा मित्रांनो वा वाया जाऊ शकते का, या संदर्भात सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर माझी मेहनत वाया जाणार आहे का किंवा नाही जाणार आहे, मी तयारी करू का लेखी परीक्षेची, या ठिकाणी मला एवढे मार्क आहे, त्याच हेतूने त्याच दृष्टीने मी हा कट ऑफ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आता बघा कोण कोण पात्र होईल. बघा, सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की मागच्या वर्षी जो काही कट ऑफ लागलेला आहे यावर्षी तो कट ऑफ लागणार नाही आहे मुंबईला, कारण मुंबईला मागच्या वर्षी सात हजार जागा होत्या आणि आता भरपूर कमी प्रमाणात जागा आहे, त्याच्या अर्ध्या पट पण जागा नाही आहे मुंबईला, लक्षात घ्या. सातच्या निम्मे किती होत आहे, साडेतीन, आणि तेवढ्यासुद्धा जवळपास त्याचे तेवढ्या असतील का त्याच्यापेक्षा जागा कमी आहे. तर मग आता कट ऑफ जास्त लागेल. आता महत्त्वाचं म्हणजे किती लागेल, मग काय लागेल ते आता मी तुम्हाला सांगतो. तर बघा, जे आपले ओपन कॅटेगरीचे जेवढे पण विद्यार्थी आहे सगळ्यांनी लक्ष घ्या. आता मेरिट कसं तयार होतं ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला जर एकाच दहाप्रमाणे बोलवलेलं आहे तर एका दहा जागेसाठी दहा उमेदवार बसतील, म्हणजे तुम्हाला नऊ मुलांना हरवायचं आहे आणि तुमचा नंबर त्या ठिकाणी आणायचा आहे. मग आता ओपन ओपनला जर या ठिकाणी जवळपास किती कट ऑफ लागू शकतो, आता मागच्या वर्षी काय लागलेलं आहे लक्षात घ्या, तर ते सगळं आपल्याकडे रेकॉर्ड आहे, तो रेकॉर्ड, त्याच्या मागच्या वर्षीचा रेकॉर्ड, मुलांची संख्या, अर्ज करणाऱ्यांची संख्या, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हा कट ऑफ मी तुम्हाला सांगतोय, त्याच्यामुळं काळजी करू नका, ठीक आहे. तर जे ओपनचे विद्यार्थी आहेत त्यांना काय करायचं आहे लक्षात घ्या. आता पावसाळ्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे, काहींना मार्क घेता आले नाही चांगल्या पद्धतीने, काहींनी कमी घेतले आणि काहींनी भरपूर चांगले घेतले. जर जे ओपनचं मेरिट आहे ते लक्षात घ्या, जवळपास ते चाळीस प्लस जाणार आहे. कमीत कमी जर आपण याच्यामध्ये विचार केला तर ओपन कॅटेगरीचं जे काही मेरिट आहे ते चाळीस प्लस जाणार आहे. लक्षात घ्या, चाळीस प्लस ओपन कॅटेगरीचं मेरिट जाणार आहे, लक्षात घ्या. आता याच्यानंतर जे समोरचं आहे आपलं ओ बी सी असो, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस असो, त्याच्यानंतर एन टी असो, त्याच्यानंतर आपले जे काही राहिलेले कॅटेगरी आहे S C B C, V J वगैरे, या ज्या काही कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये लक्षात घ्या कुठल्या कुठल्या बोलतो आहे मी. एन टीच्या सर्व आल्या, त्याच्यानंतर एस सी बी सी, त्याच्यानंतर ओ बी सी, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस, या ज्या काही आपल्या कॅटेगरी आहे, या ज्या काही कास्ट आहे तर यांच्यासाठी अडोतीस प्लस मार्क तुम्हाला असले पाहिजेत. जवळपास अडोतीस प्लस तुम्हाला असतील तर तुम्ही क्वालिफाय होणार, लक्षात घ्या, क्वालिफाय होणार. आणि असं नाही की अडोतीस आहे म्हणजे क्वालिफाय होणारच, याच्यापेक्षासुद्धा कमीवाले पात्र होणार आहेत, लक्षात घ्या, याच्यापेक्षासुद्धा कमीवाले पात्र होऊ शकतात. आता समजा तुम्ही जर सगळे या ठिकाणी ई डब्ल्यू एसमध्ये येता किंवा बाकीचे विद्यार्थी एस सी बी सीमध्ये येता आणि एस सी बी सीमध्ये विद्यार्थ्यांना जर कमीच मार्क मिळालेले, सगळ्यांना जर चौतीसच्या खाली मिळालेले, कोणाला बावीस, कोणाला बत्तीस, एकतीस असे मिळालेले, मग त्याचं मेरिट तर कमी लागणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जर कॅटेगरीमध्ये कमी विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेले असतील तर याच्यापेक्षा सुद्धा कमी कट ऑफ लागेल असं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि ज्या महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ज्या आपल्या कास्टमध्ये बसतात, एस सी असो, एस टी असो, त्याच्यानंतर व्ही जे, एन टीच्या, त्यांना पंचवीसपासून पुढं मार्क आहेत तर त्या क्वालिफाय होतील. पंचवीसपासून पुढं मार्क असले तर तुम्ही ग्राउंड दिलेले आहे तर बघा, तुम्ही ग्राउंड दिलेले आहे, तुम्ही लेखी परीक्षा देऊ शकतात. पंचवीसपासून पुढं मार्क तुम्हाला मिनिमम असले पाहिजेत, त्याच वेळेस तुम्ही लेखी परीक्षा देऊ शकतात. आता बघा पंचवीसपासून पुढं मागच्या वर्षी पंचवीस लागलेलं होतं, लक्षात घ्या. जे ई डब्ल्यू एस आहे त्यांनी पण पंचवीसवरती पेपर दिलेला आहे, जे एस सी एस टी त्यांनी पण पंचवीसवरती पेपर दिलेला आहे. फक्त ओपनसाठी तीस कट ऑफ लागलेला होता मागच्या वर्षी. यावर्षीसुद्धा कट ऑफ जास्त लागणार नाही आहे, लागल कमी, परंतु यावर्षी जागा पण कमी आणि अर्ज पण पाच लाख आलेले भाऊ, मग त्याच्यामुळं कुठंतरी कॉम्पिटिशन टफ होईलच. म्हणजे याच्यामध्ये आता कट ऑफमध्ये दोन चार मार्कांचा बदल होऊ शकतो, जो मी तुम्हाला सांगितलेला आहे, हे तुम्हाला लक्ष घ्यायचं आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही नशीन समजलेलं आणि तुमचे मार्क तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. आता कट ऑफ कधीपर्यंत लागेल तर या दिवशी बघा, ज्यावेळेस आता ग्राउंडची प्रोसेस तुमची सर्व विद्यार्थ्यांची मुंबईला पोलीस शिपाईची पूर्ण झाली की त्याच्यानंतर समोरचे जे कारागृह आहे त्यांचं ग्राउंड सुरू होणार आहे. मग तुमचं ग्राउंडची प्रोसेस पूर्ण होऊन जवळपास दीड आठवड्यात, एक ते दीड आठवड्यामध्ये, एक ते दीड आठवडा म्हणजे पूर्ण झाल्याच्या नंतर जवळपास जे काही आपलं पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये चार पाच किंवा सहा तारखेपर्यंत, जास्तीत जास्त चार ते पाच तारखेपर्यंत किंवा सहा तारखेपर्यंत तुमचं या ठिकाणी लागून जाणार आहे कट ऑफ, लक्षात घ्या, काळजी करू नका. आणि भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर मी अभ्यास करू का, आता मला एवढे मार्क आहे, मला बत्तीसशे आणि मला चौतीसशे, तुम्ही तर तुम्ही अभ्यास कंटिन्यू सुरू ठेवा, तुमचा नंबर लागू शकतो, कारण हा कट ऑफ आहे, हा निश्चितपणे मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये बदल होऊ शकतो, दोन मार्कांचा, तीन मार्कांचा, कारण ते संख्येवरती डिपेंड करतं, कोणत्या विद्यार्थ्यांनी कमी मार्क घेतले, कोणी जास्त घेतले ते आपल्याला इथं माहिती नाही आहे, परंतु तिथं रेकॉर्डमध्ये असतं आणि ते त्यांनी रेकॉर्ड चेक केला की त्याच्यानंतर कट ऑफ लागेल आणि मग तिथं आपल्याला ते समजेल. त्याच्यामुळं तयारी सुरू ठेवा, नाराज होऊ नका, तुमची मेहनत वाया जाणार नाही आहे, तुमची तयारी वाया जाणार नाही आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. I hope सांगण्याचा जो काही मुद्दा आहे तो तुमच्या लक्षात आला असेल. तुम्हाला किती मार्क मिळाले कमेंटमध्ये सांगा आणि मेरिट तुमचा जो काही कट ऑफ आहे तो पुढच्या महिन्यामध्ये लागणार आहे. व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा, लाईक पण करा आणि जास्तीत जास्त तयारी पण करा. आणि चॅनलला मात्र प्लीज पोलीस भरती संदर्भात समोरच्या अपडेटी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि लेखी परीक्षा तुमची समोरच्या महिन्यामध्ये एक्सपेक्टेड आहे, जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.